पावसाळा सुरू झाला आहे. मग पावसाळ्यामध्ये मुलं बऱ्याचदा आजारी पडतात. त्यांना व्हायरल इन्फेक्शन हे मोठ्या प्रमाणावरती होत असतं. मग अशावेळी त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी त्यासाठी असे आरोग्यवर्धक लाडू तुम्ही एकदा बनवून ठेवा. आरामामध्ये महिनाभर टिकतात. अतिशय पौष्टिक असे मुलांची स्मरणशक्ती वाढवणारे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे हेल्दी असे हे लाडू आहेत. अगदी झटपट बनवून तयार होतात. सकाळी तुम्ही मुलांना एक जरी लाडू खायला दिला तरी त्यांची रोगप्रतिकारशक्ती नक्कीच वाढेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 कप खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. तूप वगैरे काहीही न घालता हे खोबऱ्याचा खीस आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस भाजताना गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे. याचा अजिबात कलर वगैरे बदलायला नको. हलकासा खोबऱ्याचा सुगंध येऊ लागतो जेव्हा हे भाजतं तेव्हा. त्यानंतरून हे खोबऱ्याचा खीस काढून घ्यायचा आहे. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई आणि सी असतं, जे की मुलांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. खोबऱ्याचा खीस काढून घेतल्यानंतरून त्याच कढईमध्ये आपण पाव कप तीळ घालून घेणार आहोत. तीळ घालतानाही आपल्याला तूप वगैरे काहीही घालायचं नाही आहे, कारण का तीळ आणि खोबरं याला अंगचं असं तेल असतं. तिळामध्येही भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, जे की मुलांची हाडं मजबूत करतात. इथे बघू शकता जे तीळ आहेत ते हलकासा बदामी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत एकदम मीडियम गॅसवरती. तर तीळही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे लगेच थंड होतील. त्याच कढईमध्ये मी इथे अर्धी कप फुटाणे घेतलेले आहेत, ज्याला की आपण फुटाण्याची डाळ किंवा भाजकी डाळ म्हणू शकतो किंवा डाळवं म्हणतो. इथे बघू शकता हे फुटाणे आहेत, बिना मीठ लावता हे रोस्टेड केलेले आहेत आणि त्या फुटाण्याचे साल काढून घेतलेले आहेत. मला इथे भाजकी डाळ भेटली नाही म्हणून मी या पद्धतीने घेतलेला आहे. तुम्ही भाजकी डाळ घेऊ शकता. कढईमध्ये अर्धा कप फुटाणे घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा तूप घालायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ही डाळ भाजल्याने काय होतं, याचा जो पिठाळपणा असतो तो निघून जातो आणि खमंग अशी लाडवामध्ये याची टेस्ट लागते. डाळव्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. इथे बघू शकता आपले लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत, तेही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एका कपाने मी संपूर्ण साहित्य मोजून घेतलेलं आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. इथे बघू शकता 1 कप बदाम घेतलेले आहेत, 1 कप काजू घेतलेले आहेत आणि 2 कप मी खजूर घेतलेले आहेत. खजूर जी आहे ती यातल्या बिया काढून या पद्धतीने एका खजूरचे 3 ते 4 पीस करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मोजून 2 कप घेतलेले आहे. खजूर जी आहे ती रक्तवाढीसाठी खूप फायदेशीर असते आणि याच्यामध्ये आयरनचं प्रमाणही भरपूर असतं. कित्येक वेळेला मुलं अशी खजूर खात नाही, मग तुम्ही या पद्धतीने लाडवांमध्ये त्यांना खजूर देऊ शकता. काजू बदाम जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणे कॅल्शियम, व्हिटॅमिन, फायबर सगळं काही आढळतं, जे की मुलांच्या आरोग्यासाठी पौष्टिक असतं. त्यानंतर आपण जे सगळं साहित्य भाजून घेतलेलं होतं ते पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि इथं मी मिक्सरचं जे आपलं ज्यूसचं भांडं असतं ते भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये सगळं साहित्य आपल्याला अर्ध अर्ध घालून घ्यायचं आहे, कारण आपण जास्त प्रमाणामध्ये लाडू बनवत आहोत, त्यामुळे एकाच वेळी सगळं साहित्य बारीक होणार नाही. 2 वेळेस आपण थोडं थोडं बारीक करून घेणार आहोत. रवाळ असं हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे, मिक्सर चालू बंद चालू बंद करत. मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, मग सकाळच्या गडबडीमध्ये बऱ्याच वेळेला मुलं नाश्ता वगैरे करत नाहीत, उशीर झाला की पटकन शाळेला जातात. मग अशा वेळी त्यांना एक जरी लाडू दिला तरी मुलं अगदी सहज चालता चालता म्हटलं तरी खाऊ शकतात आणि एका लाडवाने त्यांना लवकर भूकही लागणार नाही.
इथे बघू शकता कसं रवाळ असं वाटून घेतलेलं आहे मी मिक्सरला. नंतर आपण ज्या कढईमध्ये मसाले भाजून घेतलेले होते त्याच कढईमध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. अतिशय पटकन लाडू बनवून तयार होतात, जास्तीचा वेळ लागत नाही आणि तुम्ही आरामामध्ये 1 ते 1.5 महिना याला टिकवू शकता. इथे बघू शकता परफेक्ट रवाळ टेक्स्चर आलेला आहे. मंडळी, आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे माझ्या बाकीच्या रेसिपींची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. इथे बघू शकता मी अर्धा कप काळा गूळ घेतलेला आहे. मुलांसाठी लाडू बनवतोय त्याच्यामुळे मी ते काळा गूळ वापरलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियम असतं आणि रक्तवाढीसाठी सुद्धा गूळ उपयुक्त असतो. गूळ व्यवस्थित सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला एका हाताने आणि नंतर दोन्ही हाताने या पद्धतीने मिक्स केल्याने व्यवस्थित गूळ मिश्रणामध्ये मिक्स होतो. गूळ हा नंतरूनच घालायचा आहे. जर का आपण मिक्सरला बाकीचं मिश्रण बारीक करताना गूळ घातला असता तर त्याला परफेक्ट असं रवा टेक्स्चर येत नाही. आपलं जे मिश्रण आहे ते एकदम चिकट चिकट असं आणि ओलसर तयार होतं, त्यामुळे जास्त दिवस टिकतसुद्धा नाही आणि रवा असं टेक्स्चरसुद्धा येत नाही. गूळ मिक्स करून झाल्यानंतरून याच्यामध्ये आपण पाव कप तूप घालून घेणार आहोत. तूप मी वितळून पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. जर नाही घातलं तरीही चालेल, पण मुलांसाठी बनवतोय म्हणून मी इथे तूप घातलेलं आहे. अगदी घरचं तूप आहे हे. तूपही सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कसं परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. न तूप घालतासुद्धा अगदी सहज लाडू वळले जातात, कारण आपण याच्यामध्ये गूळही घातला आणि खजूरही घातलेला आहे. अगदी हलक्या हाताने अगदी परफेक्ट टेक्स्चरचे हे लाडू वळले जातात. खाताना वगैरे अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत किंवा चिवट होत नाहीत. अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे किती रवाळ असं आपलं वाटण झालेलं आहे. असे जर का काप राहिले थोडेसे बदामचे वगैरे तर ते खातानासुद्धा क्रंची लागतात. अगदी परफेक्ट असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. तुम्हाला मी एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. खाताना अगदी जिभेवर ठेवला की रेंगाळत राहतो, अगदी असं रवाळ टेक्स्चर येतं. बघू शकता किती मस्त परफेक्ट असे लाडू झालेले आहेत. तुम्ही एकदा बनवून ठेवा, आरामामध्ये 1.5 महिना टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.